तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
आज या आपल्या शेतामध्ये हा कोणता वाण केलेला आहे भेंडीचा?
आज मा माझ्या क्षेत्रामध्ये मी गोम्बो हा वाण केलेला आहे.
तुम्हाला ही भेंडी अ, भेंडी बियाणे शरयू सीडची गोम्बो भेंडी आहे, ही कशी काय वाटली? हिचा रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
ही भेंडी म्हणजे माझं प्रतिक्रिया अशा आहे की मी पहिल्यांदाच भेंडी लावली, पण इतका छान रिझल्ट मला त्या भेंडीबद्दल आला. माझं रान असं इतकं बोगस पद्धतीचं रान होतं, तरी पण माझं मला माझ्या मित्रांनी हे केलं, भेंडी लाव म्हणून. मग कोणतं वाण लावा, मग मार्केटमध्ये बा बरेचसे असे वाण आहे. मला साहेब असे भेटले तर ते म्हणे तुम्ही फक्त आमचं वाण लावून बघा, रिझल्ट बघा. म्हणून मग मी वीस गुंठेवर हे मग गोम्बो असं वाण त्यांनी मला दिलं.
One.
आणि इतकं छान अशी व्हरायटी आहे, इतकी छान म्हणजे त्या रानामध्ये ताकद नसताना सुद्धा इतकं छान असं रिझल्ट मला बघायला भेटलं.
अ, तुम्हाला या भेंडीचे तुम्हाला काय वैशिष्ट्य वाटले असे?
ही भेंडी अशी आहे का हिला फुटवे जादा आहे आणि तिच्या पेऱ्याचं अंतर एकदम कमी आहे आणि तोडताना तिचा आवाज असं कटकट असं मधून वगैरे तुटत नाही.
Four.
ती भेंडी आहे एकदम छान आहे.
म्हणजे तुम्हाला हिचं जे आपण डिसीज रेजिस्टन्स पॉवर जी म्हणतो, रोगप्रतिकारक क्षमता जी म्हणतो, ती तुम्हाला या भेंडी संदर्भात कशी वाटते?
मग खरं तुम्हाला स- सांगायचं का मी लावल्यापासून अजून एकही फवारा त्याला बसलेला नाही. एक ते दीड महिन्याची भेंडी झालेली आहे, तिला रोग हा विषयच नाही, फक्त इतकी छान व्हरायटी आहे, एकदम चांगली.
अच्छा अच्छा, तर तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तर म्हणतो इतर व्हरायटीपेक्षा तुम्ही ही गोम्बो व्हरायटी एकदम छान पद्धतीची व्हरायटी आहे आणि एकदम आपल्या शेतकऱ्यांच्या हिताची आहे. तुम्ही शंभर टक्के हिचा रिझल्ट घ्या आणि शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये खूप चांगली आहे उत्पन्नाला पण.